Hello, hello, welcome back to the Econ Gully Marathi podcast. आपण ऐकत आहोत Harshvardhan Dole यांची मुलाखत. पहिल्या भागात लोड शेडिंग का होते हे ऐकलं होतं. आता जाणून घेऊयात की भारतात इलेक्ट्रिक सेक्टर कशा पद्धतीने कार्य करतो. एपिसोड स्टार्ट करायच्या आधी एक छोटीशी अनाउन्समेंट. इकॉन गली मराठी पॉडकास्टला तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत खूप छान प्रतिसाद दिलात. हा पॉडकास्ट प्रोड्यूस करणं सोपं नाही आहे. रिसर्च करणं, इंग्लिशमधून मराठीत ट्रान्सलेट करणं, स्क्रिप्ट बनवणं आणि मग रेकॉर्डिंग आणि एडिटिंग हे सगळं पकडून कमीत कमी एक अख्खा दिवस द्यावा लागतो. या व्हेंचरमधून मला फायनान्शियली काहीच फायदा होत नाही, पण मानसिक समाधान नक्की मिळतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या पॉडकास्टमुळे तुम्हाला थोडा तरी फायदा होत आहे, तर तुम्ही देखील हा पॉडकास्ट प्रोड्यूस करू शकता. तुम्ही माझी एक कॉफी स्पॉन्सर करू शकता किंवा माझा अख्खा लंच. शो नोट्समध्ये बाय मी अ कॉफी या वेबसाईटची एक लिंक आहे, ती ओपन करून तुम्हाला हवी तितकी अमाऊंट टाकून तुम्ही ह्या पॉडकास्टला सपोर्ट करू शकता. Thank you once again for all the love and support. Let's go back to the episode.
एकंदरीत पॉवर सेक्टरचं जर अनालिसिस केलं तर मग त्यात भाग असतात. म्हणजे जनरल फक्त आपल्याला बघताना असं वाटतं की नाही, अडाणी आहे आपल्यापर्यंत, अडाणी पॉवर सप्लाय करतो किंवा MSEB आहे किंवा BEST आहे, ही लोकं आपल्याकडे पर्यंत पॉवर सप्लाय करतात. पण त्याच्यामागे बऱ्याच गोष्टी असतात की लाईक कोणीतरी एक जनरेट करतंय, कोणीतरी एक ट्रान्समिट करतंय आणि मग फायनली ते आपल्यापर्यंत डिस्ट्रीब्यूट केलं जातं. सो अख्ख्या ह्या प्रोसेसमध्ये कुठल्या टाईपचे सेगमेंट्स आहेत किंवा कुठल्या टाईपचे सब सेक्टर्स आहेत आपण म्हणू शकतो, आणि त्या प्रत्येक सेक्टरमध्ये एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम्स आहेत आपल्याकडे सध्या?
सो खूप रेलेव्हंट क्वेश्चन आहे. 2003च्या आधी म्हणजे जेव्हा इलेक्ट्रिसिटी ऍक्ट 2003 सेंट्रल गव्हर्नमेंटनी पास केला, त्याच्या आधी ज्या स्टेट ओन कंपनीज होत्या त्या अखंड कंपनी होत्या. म्हणजे जनरेशन और जिथे पॉवर किंवा वीज तयार करते असे विजेचे कारखाने, ट्रान्समिशन म्हणजे ओव्हर लॉंग डिस्टन्स जिथे हाय व्होल्टेज किंवा उच्च दाबावरती पॉवर कॅरी केली जाते, आणि डिस्ट्रीब्युशन म्हणजे जिथे ती कन्झ्युम केली जाते, आपल्या आमच्या घरामध्ये येते किंवा रिटेल लेवलला जाते, कारखान्यामध्ये जाते, हे असं डिस्ट्रीब्युशन, हे इंटिग्रेटेड एंटिटीज होत्या, ह्या सगळ्या अखंड एंटिटीज होत्या.
हां. हां. राईट. हां. ओके.
2003 मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटनी इलेक्ट्रिसिटी ऍक्ट 2003 हा पास केला.
हं.
त्याच्यामुळे ट्रायफर्केशन म्हणजे त्रिभाजन झालं, जेणेकरून जनरेशन, ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन अशा तीन कंपनीज त्या अखंड कंपनीमधनं निर्माण झाल्या.
हं, हं. ओके.
की त्याचं कारण हे होतं की अखंड कंपनी सांभाळताना भरपूर इनएफिशियन्सीज असायच्या, भरपूर
हं, हं.
खर्च जे होते त्याचा टाळाच नाही लागायचा. So in order to manage them well, प्रत्येकाची एफिशियन्सी वाढवण्यासाठी हे ट्रायफर्केशन केलं गेलं.
हं. ओके.
आता जर बघितलं गेलं, फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रामध्ये महाजेनको आहे जी वीज उत्पादन करते, महाट्रान्सको आहे जी वीज ट्रान्समिट करते उच्च दाबावर.
हं. ओके. हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं झालं, जर जनरेशन हा सोर्स पकडला तर ट्रान्समिशन कंपनी स्टेट हायवेज आहे आणि डिस्ट्रीब्युशन कंपनी हे जे सिटीचे आर्टरी जे असतात that is equal to that.
हां. राइट. Right, right.
So हे स्टेट हायवेज जे आहेत these are owned by state distribution companies. असं प्रत्येक स्टेटमध्ये आहे.
हं.
आता जर डिस्ट्रीब्युशन मध्ये बघायचं झालं तर काही काही स्टेट्सनी, फॉर एक्झाम्पल गुजरात, त्यांनी एक डिस्ट्रीब्युशन कंपनीचे 3 किंवा 4 असे वेगवेगळे भाग केलेले आहेत जॉग्राफिकल कॉम्प्लेक्सिटीजनुसार, आणि प्रत्येकाला वेगळं PNL आणि वेगळा CEO दिला.
ओके. अच्छा.
हे प्रत्येक स्टेटचं एक मॅनेजमेंट स्किल आहे.
हं.
महाराष्ट्रामध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये एकच कंपनी आहे, महा डिस्ट्रीब्युशन, महा डिस्कॉम.
हं. राइट.
गुजरातमध्ये 4 किंवा 5 आहे. असं भरपूर स्टेटनी आपापले, कर्नाटकामध्ये असं 4 किंवा 5 आहे.
ओके.
प्रत्येक स्टेटनी एक एक आपली स्ट्रॅटेजी किंवा मॅनेज करायची वेगळी एक नीती इम्प्लिमेंट केलेली आहे.
हं, हं.
आता जर प्रॉब्लेम्स बघायचे झाले तर प्रत्येक सेगमेंटमध्ये युनिक प्रॉब्लेम आहे. इंडियामध्ये ऍक्च्युली इंडियाचा जर कोळशाचे काय म्हणतात त्याला रिझर्व्ह जर बघायचे झाले, ऍक्च्युली इंडियामध्ये कोळशाचे एवढे रिझर्व्ह आहेत की आपल्याला कोळसा इम्पोर्ट करायची गरज नाही. पण तरी सुद्धा आपण करतो, कारण कोल इंडिया ते प्रोडक्शन ते जे करतात डिमांडचं खूप कमी असतं.
हं.
कारण नवीन माइन्स ओपन अप करायच्या झाल्या तर परमिशन मिळत नाही.
ओके.
परमिशन मिळाली तर तिथे लॉ अँड ऑर्डर इश्यू येतात. Law and order issue address केले आणि माइन चालू केली तर रेल्वेचे बॉटलनेक्स येतात.
okay.
असे भरपूर इश्यू आहेत.
हं.
त्याच्यामुळे डिमांड सप्लाय मिसमॅच आहे, फ्युलचा इश्यू आहे. दुसरं जर बघायचं झालं तर ट्रान्समिशन लाईन ले करताना तुम्हाला बिगेस्ट चॅलेंज येतो की राईट ऑफ वे.
हं, हं.
शेतामधनं जर ट्रान्समिशन लाईन वरनं काढायची झाली तर शेतकरी परवानगी देत नाही.
हां.
सिटीमधनं काढायचं झालं तर लोकल म्युनिसिपल अथॉरिटीज परमिशन दिला डिले डाले करतात.
करेक्ट.
आणि डिस्ट्रीब्युशन मध्ये बघायचं झालं, सगळ्यात मोठा चॅलेंज जो आहे हे जे फ्री Power Politics आहे हे फार घातक या सेक्टरसाठी.
हं.
आता तुम्हाला एक पर्स्पेक्टिव्ह देतो.
करेक्ट.
इंडियामध्ये 2003 पासनं 2022 पर्यंत कमीत कमी 8 ते 9 बेलआउट पॅकेजेस इश्यू केलेले आहेत.
ओके.
हे बेलआउट पॅकेजेस फक्त डिस्ट्रीब्युशन कंपनीजना दिलेले आहेत. त्याचं कारण एकच की जे रिटेल सेलिंग प्राइस आहे ती कॉस्टपेक्षा काही पटीने कमी आहे.
हं.
आणि याचं कारण असं की ऍग्रिकल्चरला आपण पॉवर फ्री देतो. भरपूर इंडस्ट्रीजला आपण तिथे चेक्स अँड बॅलन्सेस नसल्यामुळे इंडस्ट्रीज चोरी करतात.
Right.
रिटेल लेवलवरती मीटर फॉल्टी असतात, त्यामुळे रिटेल लोक देत नाहीत. त्याच्यामुळे Aggregate revenue cost पेक्षा खूप कमी आहे.
Correct.
त्याच्यामुळे आणि आपल्याकडे वोट बँक पॉलिटिक्स एवढं स्ट्रॉंग आहे की कुठलेही स्टेट लेवल इलेक्शन अनाऊन्स केलं की पहिले कॅन्डिडेट काय अनाऊन्स करतो की मी शेतकऱ्यांना आणि below power Power free देणार.
हं. Free electricity.
हे खर्च देणार कुठनं? त्याच्यामुळे सगळ्यात बिगेस्ट चॅलेंज हा मॅनेजमेंटचा आणि ऑटोनॉमी नसल्याचा.
हं.
सो प्रत्येक स्टेजमध्ये चॅलेंजेस वेगवेगळे आहेत, पण या सगळ्यात मोठा फॅक्टर या सेक्टरला जो त्रास देतो आहे तो म्हणजे डिस्ट्रीब्युशन कंपनीचा लॉसेस.
हं.
आणि तुम्ही लोड शेडिंगचा इश्यू म्हणलात, अनकन्स्ट्रेंट डिमांड, या जर कंपनीजला अनलिमिटेड पैसे दिले तर इंडियामध्ये लोड शेडिंग कधीच होणार नाही.
हं, हं. हां. ओके. <chuckles>
इश्यू वर्किंग कॅपिटलचा आहे, कारण लॉस मेकिंग एंटिटीला पैसे देत नाहीत कोणी.
Correct, correct. आणि युजुअली नाही, कंटिन्यू करा.
सो अनलिमिटेड चेक जर कोणी लिहून दिला तर अगदी खेड्यापाड्यामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर रोषणाई असेल.
हां. आणि तोच इश्यू होतो म्हणजे I think हे सगळं एक सर्कल आहे आणि ते कुठेतरी स्टॉप झालं पाहिजे ते. Either central government through, either state government through किंवा मग प्रायव्हेट इंडस्ट्रीने. असं कधी झालंय का, की लाइक इंडस्ट्री सगळे एकत्र आलेत आणि म्हणालेत, की आम्हाला एवढे हायर चार्जेस भरायचे, because असंच होतं कारण की जर आपल्यासाठी जर रेट्स कमी केले, तर मग इंडस्ट्रीसाठी त्यांना क्रॉस सबसिडाइज करावे, म्हणजे क्रॉस सबसिडाइज करण्याच्या नादात त्यांना इंडस्ट्रीज ना हायर रेट्सने इलेक्ट्रिसिटी द्यावी लागते. असं कधी झालंय का, की सगळे इंडस्ट्री एक अख्खी एकत्र आली आणि म्हणाले, की नाही आता असं काही करायचं नाही वगैरे, असं कधी झालंय का?
असं झालेलं आहे. पण अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे काय आहे की इंडस्ट्रीला सध्या जास्त ऑप्शन नाहीये. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त भरडलं कोण जातं तर इंडस्ट्री, कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट आणि तुमच्या माझ्यासारखे मध्यमवर्गीय जे ऍक्च्युली इलेक्ट्रिसिटीचं बिल भरतात आणि ज्यांना पॉवरची गरज आहे.
हं. हं. राइट.
तर सेंट्रल गव्हर्नमेंट जे काही पॅकेजेस अनाऊन्स करते ते खूप कंडिशन्स किंवा अटीनुसार अनाऊन्स करते.
हं.
तर फॉर एक्झाम्पल उदय 1 आणि उदय 2 जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंटनी अनाऊन्स केलं होतं, स्टेट्स ना बांधीलकारक होतं की दरवर्षी ते प्रत्येक कॅटेगरीमध्ये टेरिफ इन्क्रीज करतील आणि जे आपण म्हणलं होतं लॉस म्हणजे रेव्हेन्यू आणि कॉस्ट याचा टाळा लागून ब्रेक इव्हन अचीव्ह करतील 2019 पर्यंत, या अटी त्यांना बांधीलकारक होत्या.
हं.
They had to do.
हं, हं.
अनफॉर्च्युनेटली झालं काय की स्टेट्सनी पैसे घेतले आणि नंतर वोट बँक पॉलिटिक्समध्ये या अटी कधी मानल्याच नाही आणि हे प्रकर्षाने होतं. त्याच्यामुळे आता खरंच बघायला पाहिजे की इंडियाला जर मॅन्युफॅक्चरिंग हब तयार करायचं झालं तर पॉवरचा इश्यू हा फार मोठा इश्यू आहे आणि हा ऍड्रेस केल्याशिवाय मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट ही कॉम्पिटेटिव्ह होणं फार कठीण आहे. त्याच्यामुळे आता सेंट्रल गव्हर्नमेंट वॉर फुटिंग वरती या इश्यूला ऍड्रेस करायच्या मागे आहे आणि let's keep our fingers crossed.
Right. आणि ऍक्च्युली म्हणजे जे नवीन न्यू एज टेक्नॉलॉजीवाले सेक्टर्स आहेत, लाईक डेटा सेंटर्स असतील किंवा सेमीकंडक्टरचे सध्या प्लॅन्स चालू आहेत सगळीकडे, यासाठी खूप जास्त प्रमाणात पॉवर सप्लाय लागतो आणि तो पण अनइंटरप्टेड लागतो, म्हणजे जेवढं मला माहिती आहे. तर मग त्याच्यासाठी तर अशा टाईपचे काहीतरी पॉलिसीज आणल्याच पाहिजे ज्याच्यामध्ये आपण ऍक्च्युली किती सबसिडीज देऊ शकतो फॉर पॉवर सेक्टर. ज्यांना ऍक्च्युली गरज आहे त्यांच्यासाठी ठीक आहे, बरोबर आहे. There should be some basic limit ज्याच्यामध्ये तुम्ही सबसिडाईज रेटने प्रोव्हाइड करू शकता. बट सरसकट सगळीकडे फ्री इलेक्ट्रिसिटी देणं किंवा सरसकट सगळ्याच शेतकऱ्यांना फ्री इलेक्ट्रिसिटी देणं पण कुठेतरी चुकीचं असतं. सो याच्यातला बॅलन्सचं काही असं काही आधी स्टडी झालेला का की लाईक एवढीच सबसिडी द्यायला पाहिजे किंवा असंच काही झालं पाहिजे असं?
सी, पॉवर सेक्टरमध्ये बुद्धिमत्तेची बिलकुल कमी नाहीये. Some of the most finest brains in the technical sector power सेक्टरमध्ये आहे.
हम्म.
त्याच्यामुळे स्टडी जे सीईए किंवा सीईआरसी करतं हे वर्ल्ड क्लास लेवलवरती आहे.
हम्म. हम्म.
इश्यू स्टडीचा नाहीये, पॉलिसी इम्प्लिमेंटेशनचा आहे.
<chuckles>
सो <laughs> जर पॉलिसी म्हणजे जशी फॉर्म्युलेट केली आहे तशी इम्प्लिमेंट केली तर पॉवर Sector इंडियामध्ये टर्न अराउंड झालं असतं.
Right. Right. Correct.
So issue प्रत्येक स्टेट गव्हर्नमेंटचा आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला देतो,
हां.
जेव्हा आपण म्हणतो सेंट्रल आणि स्टेट एकाच पार्टीचं असतं, होपफुली तिकडे तरी प्रगती दिसली पाहिजे.
हां. हां.
पण आता तुम्ही लॉस जर बघितला डिस्ट्रीब्युशन कंपनीचा, कदाचित तो अशा स्टेटमध्ये जास्त असेल जिथे सेंट्रल आणि स्टेट हे दोन्ही एकाच पार्टीचे आहेत.
हं.
मी नावं घेत नाही, हे फिगर सगळे पब्लिक डोमेनमध्ये आहेत, पण कुठे ना कुठेतरी पॉलिटिक्स थांबलं पाहिजे आणि I am sure central government यावेळेला खूप सिरियस आहे.
हं. Right, right.
So all of us keeping fingers crossed की जे Make in India आहे किंवा सेल्फ रिलायंट मॅन्युफॅक्चरिंग मध्ये बनायचंय त्याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंट यावेळेला खरंच काहीतरी करेल.
Correct, correct. हां. हं. होपफुली ॲक्चुअली फिंगर्स क्रॉस ठेवायला पाहिजेत. नाहीतर मग it will become as in आपण मागे पडत जाऊ तेवढेच, जेवढे पॉवर सेक्टरला आपण अंडर एस्टिमेट करत जाऊ किंवा अंडर फंडिंग जर पॉवर सेक्टरचं झालं तर तेवढेच. आता त्यात
तुम्ही हा प्रश्न विचारला होता की डेटा सेंटर्स किंवा जिथे पॉवर कंटिन्युटी इसेन्शियल आहे असे सेंटर जर तुम्ही बघितलं ते अनफॉर्च्युनेटली आजही डिझेल जेनसेट्स वापरत आहेत आणि जेवढे आपल्याकडे कोल बेस्ड पॉवर प्लांट्स आहेत त्याच्या अर्ध्या कपॅसिटी आपल्याकडे डिझेल जनसेटचे आहेत.
हं. हं. हां. हं.
आणि जर तुम्ही कमिन्स किंवा असोसिएटेड कंपनीज बघितल्यात तर ते म्हणतात की जशी पॉवरची डिमांड वाढत जाते आणि अनरिलायबिलिटी वाढते तशी बॅकअपची गरज वाढत जाते.
हं, हं. हं, हं. Right, right.
so Actually power डिमांडमुळे किंवा या मिसमॅचमुळे ऍक्च्युली बेनिफिट होतात.
Okay, okay.
हा इंटरव्ह्यू पूर्ण बघायचा असेल तर तो माझ्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. पण ऑडिओ व्हर्जन मी आधीच्या इंटरव्ह्यूजप्रमाणे 6 वेगळ्या भागांमध्ये स्प्लिट केलेले आहे. आणि जर माझ्यासारखंच तुम्हालासुद्धा दर 2 दिवसांनी काहीतरी इंटरेस्टिंग ऐकायला आवडत असेल तर तुम्ही या विषयाचे पुढचे पार्ट्स जेव्हा रिलीज होतील तेव्हा याच पॉडकास्टवर ऐका. See you soon.